नमस्कार मित्रांनो, कमळी या लोकप्रिय मालिकेतील सर्वांचं लाडकं पात्र ऋषी अर्थातच अभिनेता निखिल दामले यांच्या जीवनाची खास कहाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. साधा दिसणारा पण जबरदस्त अभिनय करणारा, प्रत्येक दृश्यात प्रेक्षकांच्या मनात घर करणारा हा कलाकार कोण आहे, त्याचा प्रवास, त्याचे संघर्ष आणि कमळी मालिकेतील त्याची ऋषी ही गाजलेली भूमिका हे सगळं आजच्या भागात जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात एका सुसंस्कृत आणि मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे बालपण खूपच साधं पण संस्कारांनी भरलेलं होतं. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. शाळेत असताना सांस्कृतिक कार्यक्रमाचं नाटक, वक्तृत्व स्पर्धा यामध्ये निखिल नेहमीच पुढे असायचे. त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर थेट रंगभूमीकडे वळण्याचा निर्णय घेतला. वाजा आणि हेच त्यांच्या करिअरचं टर्निंग पॉइंट ठरलं. निखिल दामले यांनी आपल्या अभिनयाची सुरुवात रंगभूमीवरून केली. त्यांनी अनेक एकांकिका, नाटके केली आणि त्यात उत्कृष्ट अभिनय साकारला. मराठी रंगभूमीवर त्यांची एक ओळख निर्माण झाली. पुढे त्यांनी छोट्या पडद्यावर पदार्पण केलं आणि प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवण्यास सुरुवात केली. कमळी ही मालिका प्रेक्षकांच्या मनात खोलवर रुजली आहे. या मालिकेत निखिल दामले यांनी साकारलेली ऋषी ही भूमिका विशेष लक्षात राहणारी आहे. ऋषी हा एक साधा, समजूतदार पण आतून खूप प्रेमळ असा व्यक्तिमत्व असलेला तरुण आहे. त्याच्या आणि कमळीच्या नात्यातील गुंतागुंत, भावना, द्विधा मनस्थिती, वजा हे सर्व निखिलने अतिशय उत्तमपणे साकारले आहे. प्रेक्षकांनी ऋषीला आपल्या घरचा मुलगा मानलं. त्यांचं दुःख, प्रेम, त्याचे निर्णय सगळं अगदी आपल्या मनाशी जोडून पाहिलं. निखिल दामले हे अत्यंत कुटुंब वत्सल्य व्यक्तिमत्व आहे. त्यांचे आई वडील, मित्रपरिवार आणि सहकलाकार यांच्याशी त्यांचे खूप प्रेमाचे नातेसंबंध आहे. निखिल दामले सोशल मीडियावर थोड्या प्रमाणात सक्रिय असून चाहत्यांशी संवाद साधत असतात. निखिल दामले यांना मोठे पुरस्कार मिळाले नसले तरी कमळी मालिकेमुळे त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात झाली आहे. त्यांचा अभिनय आणि प्रामाणिकपणा हाच त्यांचा सर्वात मोठा पुरस्कार आहे. निखिल दामले म्हणजे मेहनतीने घडलेलं व्यक्तिमत्व. त्यांनी अभिनयात आपली खास ओळख निर्माण केली आहे आणि कमळी मालिकेतील त्यांच्या ऋषी भूमिकेला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कमळी मालिकेतील मुख्य अभिनेता निखिल दामले म्हणजेच ऋषी आवडतो का आणि आपण त्याला पसंती देतात का? कमेंट करून नक्की कळवा.